भाजप Akola च्या वतीने वसंत देसाई स्टेडियम येथे आमदार रणधीर सावरकर यांच्या उपस्थितीत करण्यात आली नमो चषक नोंदणी. आज दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी भाजप Akola च्या वतीने स्थानिक वसंत देसाई स्टेडियम येथे नमो चषक नोंदणी अभियानाची सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रामुख्याने आमदार रणधीर सावरकर यांची उपस्थिती होती. नमो चषकच्या माध्यमातून Akola Lok Sabha क्षेत्रामध्ये विविध खेळांचे आयोजन करण्यात येणार असून अभियानाची नोंदणी पंचवीस डिसेंबर ते दहा जानेवारीपर्यंत करण्यात येणार असून बारा जानेवारी ते सव्वीस जानेवारी या काळामध्ये स्पर्धांचे आयोजन करण्यात येणार आहे. यावेळी जास्तीत जास्त संख्येने स्पर्धकांनी सहभाग होण्याचे आवाहन आमदार सावरकर यांनी केले आहे. याप्रसंगी भाजप महानगराध्यक्ष जयंतराव मसने, माजी महापौर विजयजी अग्रवाल, महानगर सरचिटणीस ॲडव्होकेट देवशिष काकड, युवा मोर्चा अध्यक्ष पवन महल्ले, ॲडव्होकेट कुणाल शिंदे, अभिषेक भगत, हर्ष चौधरी, हेमंत सटवले आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.